चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल ही देशांतर्गत बाजारामध्ये काय कांद्याचा बाजारभाव 5000 होण्याची शक्यता आता या ठिकाणी 100% संपली. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की देशांतर्गत बाजारामध्ये काय कांद्याचा बाजारभाव 5000 होण्याची शक्यता या ठिकाणी 100% संपली. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्याही मनातला आहे. आणि जर आपण सर्वांनी बघितलं तर भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये काय कांद्याचा बाजारभाव इथून पुढे 5000 होण्याची शक्यता या ठिकाणी 100% संपलेली आहे. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहिलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना हात जोडून मनापासून कळकळीची एकच विनंती करतो, आपल्या सर्वांना तर मी या ठिकाणी आपलं मानले आणि खरं सांगतो, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना बघा मी आपलंच मानणार आहे. म्हणून आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझीही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आपल्या सर्वांना येणारा दर्जेदार व्हिडिओ हा वेळेवरती मिळतच राहतो, पण दुसरीकडे आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळत राहते. आणि म्हणूनच आपल्या सर्वांना विनंती करतो की आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला तर जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनातील सद्यस्थितीचा जो लाख मोलाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 5000 होण्यासाठी आणखीन आपल्याला किती वाट बघावी लागणार, अथवा देशांतर्गत बाजारामध्ये आपण जर विचारात घेतला एक प्रश्न की देशांतर्गत बाजारामध्ये काय इथून पुढे कांद्याचा बाजारभाव 5000 होण्याची शक्यता संपली, म्हणजे हे दोन्ही पण प्रश्न आहेत की आपल्याला 5000ची वाट बघायची असेल भावाची तर किती वेळ थांबावं लागेल, आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न की एक प्रश्न राहून राहून येते की जर आम्ही थांबलो तर यंदा कांद्याचा भाव 5000 होणार अथवा नाही. चला या दोन्ही प्रश्नांचे उत्तर जाणून घेऊया. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची जी दर पातळी आहे ती 1500 रुपयापासून 1700 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव जो सध्या दबावात आहे यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे Bangladesh ची कांदा खरेदी. Bangladesh ने कांदा खरेदी सुरू न केल्यामुळे मागच्या 2.5 ते 3 महिन्यापासून कांद्याचा बाजारभाव जैसे ते परिस्थितीमध्ये आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि जोपर्यंत Bangladesh ची कांदा खरेदी सुरू होणार नाही तोपर्यंत कांद्याच्या बाजारभावाला सपोर्ट मिळेल याची सुद्धा शाश्वती नाही. परंतु सध्याची लेटेस्ट अपडेट अशी आहे की Bangladesh मध्ये कांद्याचा बाजारभाव सध्या 125 रुपये किलो आहे आणि जर 4-8 दिवसात Bangladesh ने भारताकडून कांदा आयात केली नाही तर कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला 200 रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचताना दिसू शकतो. याच्यामुळे वाढलेल्या महागाईचा खूप मोठा त्रास हा Bangladesh मधील सरकारला या ठिकाणी होऊ शकतो. म्हणून Bangladesh सरकार नजीकच्या 4-8 दिवसात म्हणजे 1 ऑगस्ट नंतर कांद्याची आयात सुरू करताना दिसू शकते. कांद्याची आयात सुरू झाली की मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला तेजी या ठिकाणी प्रदान करणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट की बिहारच्या निवडणुकाला डोळ्यासमोर ठेवून मोदी सरकार येत्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी सुरू करणार आहेच आणि त्याचबरोबर देशात यंदा चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे. याच्यामुळे ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन कांदा बाजारभाव 100% आपल्याला प्रचंड तेजी दाखवतील आणि अनुकूल परिस्थितीमध्ये जर कांद्याचा बाजारभाव हा 5000 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं सुस्पष्ट मत. मग आपण कांदा विक्रीचं गणित कसं मांडायचं तर लक्षात घ्या, कांद्याचा भाव ऑगस्ट महिन्यात 2500 ते 3000 पर्यंत येईल. इथून आपण काय करायचं, प्रत्येक तेजीवरती थोडा थोडा कांदा विकायचा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी फायदा. भविष्यात देशातील बाजारात कांदा दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.